मुलगी झाली, घरी आलीस तर मी फास लावून घेईन, पतीने पत्नीला दिली धमकी. ही घटना आहे कार्वे येथील. कोमल हिचा विवाह मसूरचीवाडी येथील विशाल सावंत यांच्याशी झालेला होता. विवाहानंतर 3 मे 2023 ते 2 मे 2024 या कालावधीत विवाहित कोमल हिचा सासरच्या मंडळींनी शारीरिक आणि मानसिक छळ केला. संशयित पती, सासू, दीर यांनी संगनमताने घराचे अर्धवट काम पूर्ण करण्यासाठी कोमल हिला माहेरून पैसे आणण्यास सांगितले. त्यावेळी तिने नकार दिल्यानंतर तिला परस्पर तिचे सोन्याचे दागिने बँकेत गहाण ठेवून त्यांनी परत आणू दिलेले नाहीत. विवाहित कोमल हिने माझे सोन्याचे दागिने बँकेतून परत आणा असे सांगितल्यानंतर तिला शारीरिक आणि मानसिक त्रास देऊन वडिलांच्याकडून 20 तोळे सोने आण आणि ते त्यांच्याकडून घेतल्याशिवाय नांदायला येऊ नकोस अशी त्यांनी धमकी दिली. याच दरम्यान कोमल हिला मुलगी झाली. ही बातमी मसूरच्या वाडीतील सासरच्या मंडळींना दिल्यानंतर पती विशाल सावंत याने तुला मुलगी झाली आहे, तू माझ्या घरी आलीस तर मी फास लावून घेईन व तुम्हा सर्वांना कायद्याच्या कचाट्यात अडकवेन अशी पुन्हा धमकी देऊन तिला शारीरिक मानसिक छळ केला. या प्रकरणी विवाहित कोमल सावंत हिने सोमवारी विटा पोलीस स्टेशन येथे फिर्यादीनुसार पती विशाल धोंडीराम सावंत, सासू संगीता धोंडीराम सावंत व दीर वैभव धोंडीराम सावंत, सर्व राहणार मसूरची वाडी, तालुका वाळवा यांच्या तिघांविरुद्ध विटा पोलीस ठाणे येथे 7 एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.